सावित्रीबाई फुले सुंदर भाषण स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती म्हणून तर आजपर्यंत अमर आहे सावित्री आदरणीय व्यासपीठ व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांना मी प्रथमता वंदन करते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आज आपण येथे जमलो आहोत त्यांनाही प्रथमता मी विनम्र अभिवादन करते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते ज्या काळात मुली जन्माला आल्या की त्या ओझं वाटत लहान वयातच त्यांचं लग्न केलं जात असे त्यांना शिक्षणाचा कोणताही अधिकार नव्हता अशा काळात स्त्रियांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी एका वाघिणीचा जन्म झाला ती म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले थोर ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला वयाच्या नवव्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी त्यांचा विवाह करण्यात आला ज्योतिबांनी त्यांना लिहायला वाचायला शिकवले सर्वांचा विरोध पत्करून ज्योतिबांनी सावित्रीबाईंना विद्यालयात प्रवेश घेतला शिक्षण पूर्ण झाल्यानंतर आपल्या शिक्षणाचा इतर स्त्रियांनाही उपयोग व्हावा यासाठी सावित्रीबाईंनी प्रयत्न सुरू केले महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली ते घरोघरी जाऊन शिक्षणाचे महत्व पटवून देत असे त्यांना अनेक जणांचा विरोध पत्करावा लागला सावित्रीबाईंच्या अंगावर काही लोक चिखल शेण फेकत असे त्याकडेही त्यांनी दुर्लक्ष केले व आपले कार्य चालूच ठेवले एकोणीसाव्या शतकात त्यांनी अस्पृश्यता सती प्रथा बालविवाह हो, हो, इत्यादी प्रथा विरुद्ध सुद्धा कार्य केले सावित्रीबाई फुले या देशाच्या प्रथम महिला मुख्याध्यापिका आणि आंदोलनाच्या नेत्या होत्या सावित्रीबाई फुले यांनी आत्महत्या करायला जात असलेल्या एका गर्भवती विधवा ब्राह्मण महिला काशीबाई यांना वाचून त्यांचा मुलगा यशवंत याला आपला दत्तपुत्र म्हणून मोठे केले ज्योतिबांच्या मृत्यूनंतर ही राहिलेल्या कार्याला पूर्ण करणे सावित्रीबाईंनी आपले कर्तव्य समजले आपले पूर्ण आयुष्य त्यांनी दलित व वंचितांच्या अधिकारासाठी घालून दिले अठराशे साली देशात प्लेगची साथ पसरली होती सावित्रीबाई या प्लेगच्या प्लेग संक्रमित लोकांची सेवा करीत असतानाच त्यांनाही प्लेग झाला व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव ला प्लेगमुळे त्यांचे निधन झाले आज जगात वाढत असलेल्या स्त्री सशक्तीकरणाची सुरुवात सावित्रीबाई व ज्योतिबांच्या प्रयत्नामुळेच संभव होती अशा या महान समाजसुधारकांना माझा प्रणाम जाता जाता एवढंच म्हणेन तीन जानेवारीला नमन करू सावित्रीला सावित्रीच्या जन्मदिनाला मान मिळाला बालिका दिनाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद एक लाईक नक्की करा आणि आपल्या मी मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका